हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. चला तर ताईंनो, मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आणि जो व्हिडिओ तुम्ही आवर्जून आवडीने पाहता आणि सारखी रिक्वेस्ट ह्याच व्हिडिओची असते की रुटीनचे ब्लॉग दाखवत जा, इतर काही बघण्यात इंटरेस्ट नाही आहे, पण रुटीनचे ब्लॉग मात्र बघण्यात खूप जास्त म्हणजे माझे तुम्हाला इंटरेस्ट आहे. इवन ते सगळ्यांना आवडतात. म्हटलं चला सण सूद झालं, सगळं झालं, आता आपण रेग्युलर जे मी व्हिडिओ टाकते रुटीनचे ते तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, कारण भरपूर त्यांना त्याचा उपयोग होतो, एनर्जी बूस्ट होते, सगळंच होतं, त्याच्यामुळे सुरुवात झालेली आहे. जस्ट आदिती अनुष्का स्कूलला गेल्या, त्यांची बस आली, 9 वाजलेले आहेत ताईंनो बरोबर. तर हा म्हणजे हां बरोबर 9 वाजलेले आहेत. आदिती अनुष्काला स्कूलला गेले. सगळ्यात पहिले येता येताना घरातनं सगळे त्यांना बसमध्ये सोडलं आणि कपडे गोळा करत करत आले, कपडे धुवायचे आणि मशीनमध्ये टाकले. तर मशीनला थोडंसं पाण्याचा स्लोप कमी वाटत होता म्हणून बघितलं मागचं, तर मागं एक ती जी पाईप आहे ना पाणी सप्लाय करणारी, तर तिथं नेहमी स्वच्छ करावं लागतं, नाहीतर कसं ज्यांचं बोरचं पाणी आहे ते क्षार जाऊन जाऊन ते लॉक होतं आणि पाणी मशीनमध्ये आत येत नाही आणि मशीन नुसती खाडखाड फिरते. तर ते बघितलं तर तिथं खरंच खूप जास्त शेवाळ साठलेलं होतं, त्याच्यामुळे ना ते मागचं सगळं पाईप काढला, सगळा क्लीन केला, धुतला आणि पुन्हा एकदा टाकला. असं केलं की मग एकदम स्मूथली अशी मशीन चालते. आणि माझ्याकडं लिक्विड पण संपलेलं आहे आणि सर्फ एक्सेल रिन सगळं संपलेलं आहे. आत्ता माझ्याकडे जे मी म्हणजे बाथरूमचे कपडे बाथरूम धुवायला जे व्हील निरमा वापरते ना, तोच सध्या मी मशीनमध्ये टाकलेला आहे. एमर्जन्सीला तसं कधीतरी होतं. मशीन लावली, सगळं झालं, जे काही बारीक सारीक बाथरूममध्ये कपडे होते ते पण धुतले आणि बाथरूमसुद्धा लगे हात ताईंनो धुवून टाकलं. कधी कधी असं पण रुटीन करते, कधी कधी बाथरूम मी अगदी शेवटीसुद्धा धुते, फरशा वगैरे सगळं क्लीन झाल्यानंतर. पण आता ना सणासुदीच्या ह्याच्यात सारखं घासणं पुसणं झालेलं सगळं बऱ्यापैकी सगळं स्वच्छ क्लीन आहे, इतकं पण काय त्याला स्वच्छ करायची गरज नव्हती, म्हणून तेवढ्यापुरता ब्रश मारला बाथरूममध्ये आणि सगळं धुवून वगैरे काढलं बाथरूममध्ये. आणि आता आलेली आहे किचनकडे, सगळ्यांचे डबे झाले, सगळं झालं. आणि ह्या व्हिडिओचा पहिला जो पार्ट आहे ताईनो, ह्याच्या सकाळचा स्वयंपाक म्हणजे सकाळच्या टिफिनच्या रुटीनचा, तो तुम्हाला उद्या येईल. आज हा अर्धा आणि हा आजचा व्हिडिओ ताईनो तुम्हाला आजच येतोय, हे आजचं रुटीन आजच येते. तर म्हटलं चला बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आता क्लीन करायच्या आहेत, कारण ना आपण एक आपले 4-5 दिवस झाले की महिन्याचे बऱ्याच गोष्टी क्लीन करत असतो, जसं मसाल्याचा डबा, तेलाची किटली, कुठं पिठाची अशा बरण्या वगैरे बारीक सारीक गोष्टी व्यवस्थित ठेव इकडं तिकडं असं करत असतो. तेच माझं आता चाललेलं आहे. बऱ्याच गोष्टी मी पिठाचं, मसाल्याचा डबा, तेलाची किटली सगळं मोकळं केलं. आणि सकाळी सिलेंडर संपलेला स्वयंपाक करताना, तर तो सिलेंडर चेंज करताना इथेच ठेवलेला आणि तिथं सिलेंडरपाशी पण बऱ्यापैकी बघा इकडे असं हे झालेलं होतं, म्हणजे पसारा झालेला. पिशव्या वगैरे मी इकडेच ठेवते, जे काही पुसायचे कपडे वगैरे आहेत ना ते सुद्धा इकडे ठेवले ते. तर ती पिशवी पण तुटली, परत ती बांधली आणि व्यवस्थित ठेवलं आणि तिथला सुद्धा केर काढून घेतला. बघा ज्या त्यावेळी जी ती कामं केलेली खरंच बरी असतात. मग आता म्हटलं सिलेंडर एका साईडला एकदाचा गेला की परत काय मग टेन्शन नाही, म्हणजे तिथली जागासुद्धा रिकामी होते आणि ते एक काम पण होऊन जातं. तर आता इथे सिलेंडर ठेवला आणि सिलेंडरवरती मी बसकर बसायची जेवताना, आता पोरी बसायला बसकर वगैरे घेतात किंवा किचन ओटा पुसण्याचे कापड वगैरे सगळे घडे घालून मी असं ठेवते. आणि हे सगळा कचरा काय तिथनं निघलेला नाही एवढा त्यांना, झाडू नवीन आहे, त्या झाडूचं सगळं ते पडतंय, त्याच्यामुळे तुम्हाला वाटेल की किती कचरा सिलेंडरच्या इथे, तर नाही ते झाडूचं पडलेलं आहे. आता आले मधल्या रूममध्ये, फक्त जेवणाची सगळी भांडी टोटली मोकळी केली मी. रोज सकाळी डबे वगैरे भरले ना की आता दिवसभर कोण आहे घरात, मी एकटीच जेवायला, मग माझ्यापुरतं स्वयंपाक असतो, त्याच्यामुळे मग मी सगळी जेवणाची भांडी वगैरे ही केली. आणि इकडे बघा हा नवीन टॉप मागवलेला आहे, तो तुम्हाला दाखवते. तर एक 2-4 दिवसात बरेचसे टॉप आता मी मागवलेले आहेत, तर 2-4 दिवसात तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओ मी शेअर करेन, कोणकोणते टॉप मी कसे घेते. तर बऱ्यापैकी कपाट माझ्या ज्या साड्या वगैरे आहेत ना ताईंनो, त्या सगळ्या अशा व्यवस्थित आहेत, म्हणजे इतकं अस्ताव्यस्त झालेलं नाही. पण आदिती अनुष्काचा कप्पा तुम्ही बघू शकताय, त्यांचे कपडे असे कोंबलेले आहेत, ते सगळं काढायचं आहे. जसं की म्हटलं मी जास्त 4-5 दिवसांमध्ये त्या सगळ्या कपाटाला वगैरे हात लावत बसत नाही, सगळ्याच अशा धुवून वगैरे ठेवलेल्या गोष्टींना मी हात लावायला जात नाही. थोडे दिवसा एक उद्या परवा मी ते करून टाकेन. तर आता काही पडदे वगैरे काल बरेच मी धुतलेले होते, तर ते पडदेसुद्धा स्वच्छ वाळवून वगैरे असे घड्या घालून कपाटात ठेवून देते. सकाळच्या वेळेतच ही सगळी मी कामं करते, कारण दुपारी कधी कधी कंटाळा येतो, करू वाटत नाहीत काही कामं. मग सकाळी एकदा ओघ असला ना कामाचा, आधी ती अनुष्का गेल्या ना तर ह्या स्पीडनं काम केलेलं ना खूप फायदेशीर पडतं. एकदा करू म्हटलं की मग काय ते करूच होतं आणि दुपारपर्यंत मग ते रटाळवाणी ती कामं राहतात. आणि ना खूप जास्त आता आधी ती अनुष्का इतकं पसारा करतात ना सकाळचा, आणि सकाळी माझं पहिली प्रायोरिटी असते सगळ्यांचे डबे, नाश्ते, दूध हे सगळं असतं. मग ह्या गोष्टी मागून मग मी करू शकते. तर काही त्यांचं असंही रुटीन असतं की उठल्या उठल्या हे सगळं, पण मुलं जर आमची माझी उठतात आणि ती पण आंघोळ, म्हणजे मला पहिली प्रायोरिटी आता काय म्हणायचं तुम्हाला समजते की डबे देणं माझं महत्त्वाचं असतं, त्याच्यामुळे ही कामं मी आधी करत नाही ना. हे सगळं पहाटे उठून करायचं आणि परत स्वयंपाक वगैरे करायचा आणि तिथून पुढं मग मी काय करायचं, दिवस माझा कसा जायचा. त्याच्यापेक्षा मी उठले की पहिलं स्वयंपाक वगैरे असतो, तिथून पुढं मग आधी ती अनुष्का स्कूलला गेल्या की बरोबर सगळं घर क्लीन होतं, देवपूजा होती, सगळं होतं. तर आता मधल्या खोलीतलं सुद्धा बघा सगळं बेड सगळा आवरला. त्या बेडवरती तर इतका पसारा असतो ना, आदिती अनुष्का तिथंच होमवर्क करायला क्लासला बसतात, कागदं फाडलेली आणि पेन्सिलीला टोक केलेलं ते सगळं बेडवर असतं. बेड झाडायला पण वेळ जातो. रोजच्या रोज मी हे सोपे, सोफ्याचे कवर ते सुद्धा झाडून घेत असते, जेणेकरून कसं होतं धूळ साचली जात नाही आणि ना कधी कधी काय होतं, झाडायचं राहिलं ना तर ते मळकटलेलं कळकटलेलं दिसतं आणि मग काय धुळीचा सुद्धा वास येतो. त्याच्यापेक्षा रोजच्या रोज असं झाडलं की बरं पडतं आणि असं व्यवस्थित काढून एखादी गोष्ट पडदा किंवा काय बसकर अशी लावली ना तर ते छान दिसतं. तर इकडे बघा हॉलमधलं सुद्धा सगळं आवरून झालं आणि आता सगळा कचरा काढून घेते. सकाळचा कचरा काढायला ताईंनो मला अर्धा तास लागतो, कारण एकसारखा व्यवस्थित स्वच्छ मी कचरा काढते. म्हणजे दिवसभर परत संध्याकाळी आदिती अनुष्का यायच्या आधी एकदा आणि नंतर त्यांचा क्लास वगैरे संध्याकाळचा एकदा, असा एवढा दिवसभर मग काय करू वाटत म्हणजे करत ना, कचरा काढायची काही गरज पडत नाही. म्हणून मी आत्ता अर्धा पाऊण तास इकडं तिकडं काने कोपरे वरचं जळमाट कुठं काय दिसतंय, दरवाजाला काय दिसतंय हे बघून बघा हे असं सगळं सारते, सारून काढते. म्हणजे कूलर सारला आणि परत बेडखालीसुद्धा रोज झाडू टाका मारावाच लागतो, कारण बघू शकताय तुम्ही सगळी कागदं फाडलेली असतात ना, पेन्सिलीला टोक केलेलं असतं, काहीतरी चॉकलेट चोरून खाल्लेलं असतं, ते सगळं बेडवरती बेडच्या खाली सारलं गेलेलं असतं. आता ते तुम्हाला कळलं पोरींचं. मग ते सगळं झाडायला बराच वेळ जातो. मग बघा इकडे आता फक्त ह्या दोन खोल्या व्यवस्थित स्वच्छ आवरून घेतल्या आणि त्याही पुसून घेते आणि नंतर किचनकडे जाते. आणि ही सगळी कामं होतोपर्यंत माझं मशीन चालू असतं, ते एक टेन्शन नाही, कपडे म्हणजे हे होतात, पण ह्याला बराचसाच वेळ जातो, दिसतं असं नाही आहे. जवळजवळ आदिती अनुष्का 9ला स्कूलला जातात ना ताईंनो, तर मी हे काम 9:30ला धरा, म्हणजे अर्धा तास इकडं तिकडं कोण बोलतं बाहेर इकडं तिकडं काहीतरी होतं, वेळ जातो. 9:30 ते 11:30 म्हणजे 2 किंवा 12 सुद्धा कधी कधी वाजतात, तर तेवढा वेळ मला लागतो. आणि सकाळी ह्या रुटीननं काम केलं ना ताईंनो की बरं पडतं. मग 12 वाजेपर्यंत जरी ही असली आपली बेसिक कामं झाली ना सगळी स्वच्छतेची, क्लिनिंगची, डस्टिंग, क्लिनिंग, तर आपल्याला ना पुढचा दिवस मग बोरिंग जात नाही किंवा मग काहीतरी वेगळं करायला तरी वेळ मिळतो नक्कीच. म्हणून मग ही सकाळची कामं मी करून घेते. त्याच्यासाठी स्वयंपाक माझा आधीच झालेला असतो, ते एक टेन्शन नाही. डबे एकसारखे सगळे घेऊन जातात, नाहीतर मग ज्यांच्यात आता दुपारी जेवायला येणार असतात मग सकाळी वेगळा नाश्ता होतो, कोणाचं दुपारी जेवायला येणार मग दुपारी कुकर लाव, दुपारी चपात्या लाट, असं ज्यांचं असतं त्यांचा दिवस त्या लेडीजचा सगळा त्या किचनमध्ये खाण्यापिण्यातच जातो. तसं आमचं नसतं. तर आता इकडे बघा रात्री आमच्याकडे असला भयानक पाऊस पडलाय ना ताईंनो, भयानक म्हणजे भयानक. तेच गॅलरी अर्धी सुकलेली, अर्ध्या गॅलरीत पाणी होतं. म्हटलं चला सगळं पाणी ओतावं, कारण धूळ पण तितकीच आलेली, कारण रात्री वादळ वाऱ्यासहित पाऊस आमच्या इकडं झालेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकताय खाली तुम्हाला कोरडं दिसत असेल सगळं. तर दारातलं सगळं झाडलं, सगळं झालं आणि आता पंखा चालू होता. मला गरम झालेला, अक्षरशः सांगते गरम होते. तर म्हटलं चला 10चं टायमिंग आहे, 10:15चं, आणि एक पेरू मी म्हणजे नाश्ता म्हणा, सकाळी मी चहा पिलेला होता, तर आता एक ते बंद केलेलं पुन्हा सुरू झाले, त्याला एक आता आळा घालायचा आहे त्या चहाला, तर ते पिलेला, त्याच्यामुळे एक 10 10:30पर्यंत काही टेन्शन नसतं. मग आता म्हटलं एक पेरू खावा, म्हणजे कसं पुढचं करण्यासाठी काम करण्यासाठी एनर्जी येते. पेरू वगैरे खाल्ला, लगेचच उठले, बसलं म्हटलं की बसलं. आणि असं जेव्हा आपण खातो करतो तेव्हा अजिबात मोबाईल हातात घ्यायचा नाही. मोबाईल हातात घेतला की गेलाच वेळ आपला, एक तास कुठं जातो ना ते कळत नाही. म्हणून मग मी सकाळच्या वेळेत हे करून घेते या गोष्टी. आणि आता कसं व्हिडिओ ताईंनो आता अजून आता पण मी सांगते की त्या दिवशी पण सांगितलं, व्हिडिओ थोडे लेटच येतील, तुम्ही समजून घ्या, कारण मी आता सकाळचंच एडिटिंग करते. आता कसं हा आजचा व्हिडिओ आहे सकाळचा, तर तो तुम्हाला आत्ताच येतोय, मग तो सकाळी शूट झाला आहे, एडिट वॉइस ओव्हर करण्यात मग माझा वेळ गेला, मग त्याच्यामुळे लेट थोडे व्हिडिओ येऊ शकतात, तर तुम्ही समजून घ्या. तर आता बघा तिकडचं सगळं ताईंनो, दारातलं घरातलं सगळं झालं आणि ते तिकडचं झालं की मग मी देवपूजा करत असते. पण आज काय मला देवपूजा करायची नव्हती, त्याच्यामुळे तो वेळ माझा वाचलेला होता. नाहीतर देवपूजेला एक अर्धा तास तरी जातो. म्हणजे मी हॉल, देवघर, दारातलं पारूस वगैरे काढून झालं की देवपूजा करते आणि मग किचनमध्ये येते आणि मग ही कामं करते. पण आज डायरेक्ट किचनमध्ये आले. तर किचनमध्ये सुद्धा बघा आपले जे कपाट रॅक असतं, हे भांडे डबे रोजच्या रोज त्याच्यावर एक कापड मारणं खूप गरजेचं असतं. मला तरी मारावंच लागतं, कारण माझा पिठाचे डबे तिथंच आहेत, गव्हाचं पीठ वगैरे, तर मी तिथंच चाळते, त्याच्यामुळे माझं थोडं काय होतं ना उडतं तिथं. म्हणून मग मी रोजच्या रोज नाही झालं तर एक दिवस आड तरी झाडणं गरजेचं होतं. मग ते कपाट वगैरे बघा सगळं असं पुसून घेतलं, सगळी भांडी वगैरे व्यवस्थित लावली आणि आता इकडे आलेले आहे किचन ओट्याकडे. तर किचन ओटा काल मी स्वच्छ सगळा धुवून घेतलेला होता. तर आता ह्या भरण्या वगैरे सुद्धा अशा एक हात पुसायला आपल्याला 5 मिनिट, हे सगळं पुसायला 5 मिनटंसुद्धा लागत नाहीत ताईंनो, पण ते पुसलं ना की ते एवढं स्वच्छ दिसतं. आणि खरंच आपलं किचन स्वच्छ क्लीन असलं की आपण सुद्धा प्रसन्न असतो, आपलं घर प्रसन्न राहतं, घरात येणारा माणूससुद्धा एकदम आलं की त्यालाही बघून छान वाटतं. त्याच्यामुळे किचन नीटनेटका ठेवणं गरजेचंच असतं त्याच्या. आणि मिक्सर वगैरे तर काही गोष्टी आपल्या पांढऱ्या शुभ्र असतात ताईंनो, त्या तर पुसाव्याच लागतात. मग आता इकडे मिक्सरसुद्धा मी पुसला आणि ज्या काही साखरेची किंवा आपली चहा पावडर हे सगळं आहे ना, हे सगळा तो कोपरा ताईंनो मी सगळं स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. नुसतं पुसलं तरी आपल्याला जेव्हा आपण डीप क्लीन करतो ना तेव्हा घासायला जास्त लागत नाही, आपला वेळ खरंच खूप वाचतो. कधी कधी युक्तीपेक्षा का शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ ठरते. शक्ती म्हणजे आपलं एनर्जी वाया घालवणंच आहे, मग त्याच्यापेक्षा युक्ती म्हणजे हीच की रोजच्या रोज थोडं थोडं क्लीन करणे आणि मग ते एकदम भार आपलाच कमी होतो. तर आता ना बऱ्याच गोष्टी जसं की म्हटलं मी धुवायला काढलेल्या आहेत, असा मोठा ट्रे आता ह्याच्यात मी पिठाचं वगैरे खाली ठेवते, ते सगळ्या ह्या भरण्या वगैरे बारीक सारीक घासायला काढलेल्या आहेत आणि सगळी भांडी घासायला घेतलेली आहेत. सकाळची भांडी घासायला मला अर्धा ते पाऊण तास लागतो, कारण मी सगळी स्वयंपाकाची ताईंनो टोटल भांडी सगळी मोकळी करते, काही एक चमचा नव्हे काही सुद्धा ठेवत नाही, सगळी भांडी रिकामी करून घेते. आणि कुकर वगैरे, छोटा कुकर असेल भाजीचा तर तो घासावाच लागतो मोकळा केल्यानंतर, आणि मोठा जो कुकर आहे तो मी एक दिवस आड घासते, रोजच घासते असं नाही, कारण कधी कधी रात्रीचा कुकर तो मोठा लावला जात नाही, फक्त सकाळीच. मग एक दिवस आड घासते. आणि बारीक सारीक चमचे, सकाळपासूनची ही भांडी म्हणजे दुधाचे, नाश्त्याचे वगैरे सगळ्याच गोष्टी आहेत. तर भांडी अर्धा पाऊण तास झालं घासले, भांडी स्वच्छ घासली आणि आता किचन ओटा क्लीन करायला घेतलेला आहे. तर किचन ओटा ना काल रविवार होता, तर काल घरात नॉनव्हेज बनवलेलं, त्याच्यामुळे ना रात्री मी सगळा किचन ओटा आहे ना सगळं काढून करून सगळा स्वच्छ घासलेला, अगदी फेस करून एकदम स्वच्छ घासलेला. त्याच्यामुळे आत्ता किचन ओटा फक्त ओल्या कापडाने पुसून जरी घेतला ना तरी तो स्वच्छ दिसणार होता आणि काहीच असं किचन ओट्यावरती नव्हतं. म्हणून म्हटलं चला फक्त ओल्या कपड्याने आणि सुक्या कपड्याने किचन ओटा पुसून घ्यावा. ह्या जाळ्या वगैरे सुद्धा रात्री चांगल्या घासल्या होत्या ताईंनो, त्याच्यामुळे आत्ता फक्त मी या धुतल्या आणि त्या आता किचन ओटा मी पुसून घेत आहे. कधी कधी काय काय गोष्टी ना क्लीन असल्या तर उगाच क्लीन करून आपली एनर्जी, आपला वेळ या गोष्टीत वाया घालवण्यात सुद्धा काही काही अर्थ नसतो. कधी आपल्या आवड असती, आपली काही निवड असती, त्या गोष्टींनाही तुम्ही वेळ दिला पाहिजे आहे, त्याही गोष्टी आपण केल्या पाहिजे आहेत. नुसतंच काम करत करत राहणे, दुपारी 1-1.5 त्या कामाला वाजवायचा, मग नंतर तिथून आपला जीव थकणारच ना, मग आपण परत आपल्याला नको वाटतं. तिथून पुढं थोडा वेळ गेला की 2 तास इकडं तिकडं गेले की मुलं शाळेतनं येतात, परत घरात माणसं येतात, त्यांचे नाश्तं सगळं सुरू होतं, परत संध्याकाळचा स्वयंपाक, ह्यातच दिवस आपला घालवण्यापेक्षा ना सकाळचं जे रुटीन आहे ना, तुम्ही 6ला उठताय ना, 7ला उठताय ना, तिथे 6ला उठा. तुम्ही 6:30ला उठताय तिथं तुम्ही 6ला उठा, 6:30ला 6ला उठताय तर 5:30ला उठा. फक्त प्रत्येक वेळी उठण्याचं टायमिंग तुम्ही चेंज करा. बघा एक अर्धा तास जरी आपल्याकडं म्हणजे अर्धा तास जरी ही कामं लवकर झाली ना तरी आपण खूप काही दुपारच्या वेळेत आपली आवड ताईंनो जपू शकतो. म्हणजे बरं तुम्हाला आवड नाही, ही कामं झाल्यावर थकवा येतोय ना, तर आपलं शरीर ह्या थकव्यापासून जास्त म्हणजे स्ट्रॉंग राहण्यासाठी सुद्धा आपण ना लवकर उठणं खरंच खूप गरजेचं असतं. आणि या पद्धतीने रुटीन ठेवायचं. मोबाईल अजिबात हातात घ्यायचा नाही सकाळचा. हा एखादा एमर्जन्सी कॉल वगैरे आला त्याला पर्याय नसतो. आता मी हे काम करताना सुद्धा मला तेजसच्या एका फ्रेंडच्या मम्मीचा कॉल आलेला, तर मी त्यांच्याशी गप्पा मारल्या आणि नंतर हे सगळं करायला घेतलं, तर गेले माझे 20 एक 25 मिनटं, त्याला विलाज नसतो. पण आपल्या मनोरंजनासाठी नुसता मोबाईल बघणं काही म्हणजे त्याला मला नाही वाटत ते वर्थ आहे. तर ही कामं सकाळची केलेली बरी. इथून पुढं मग निवांत 12च्या पुढं वेळ आहे ना, मग बघितलेलं एक शांततेत तेही बघणं गरजेचं असतं. तर आता बघा पहिली मशीन झाली, हे सगळं काम होतोपर्यंत बरोबर माझी मशीन होते. मशीन झाली की दुसरे सुद्धा कपडे आहेत, म्हणजे आता आजी आजोबांच्या आधी तिच्या ते सगळं त्यांची कपडे मी वेगळी लावते, कारण कसं होतं वयस्कर माणसांचं थोडंसं डेटॉल वगैरे टाकून स्वच्छ कपडे करावे लागतात, त्याच्यामुळे मी त्यांचे कपडे तेवढे वेगळे लावते, आधी आमचे घेते. आणि आज तर आमचे टॉवेल वगैरे बघितलं भरपूर कपडे होते. दुसरी मशीन लावली आणि लास्ट जे राहिलेलं ना ते किचनमधली फरशी पुसायची. तर किचनमधली फरशी मी नेहमी लास्टला पुसते. आणि आज बघितलं बाथरूम सकाळीच मी क्लीन केलेलं होतं, तर कधी कधी फरशी वगैरे पुसल्यानंतर सुद्धा मी बाथरूम क्लीन करते, पण आज लवकर केलेलं. तर किचनमधली पण फरशी काय होतं ना, सारखं पाणी सांड काय कर, मग ते मॉप सारखं फिरवलं जातं, मग ती किचनमधली फरशीसुद्धा इतकी घाण नसते, बऱ्यापैकी ठीकठाक असते. म्हणून मग लगेच पुसून होते. आता बघा फरशी खाली वाळते तोपर्यंत सगळे कपडे ताईंनो मी वरती घेऊन आले. रात्री धो धो पाऊस झालाय पण आता चांगलं ऊन पडलंय आणि म्हटलं ऊन पण येतंय, आबाळे पण येते आणि वारं पण सुटलंय. म्हटलं पटकन वरती कपडे वाळतील, लगेच बादली भरून मग आणता येतील म्हणून वरतीच कपडे घेऊन गेले. बऱ्याच गोष्टी आज धुवून काढल्या, म्हणजे एक बेडशीट वगैरे सगळी एकत्रच कपडे ताईंनो टाकलेली. मिक्स म्हणून जो ऑप्शन असतो ना त्याच्यावर टाकली की स्वच्छ निघतात कपडे. तर इथंपर्यंतचं माझं हे रुटीन झालं ताईंनो. इथून पुढे मग मी स्वतःला वेळ देते, मी माझं आवरते. सकाळ धरणं तुम्ही बघितलं मी केस धुतलेले, विंचरले नाहीत, काही नाहीत, ते विंचरते, सगळ्या गोष्टी करते आणि नंतर मग जेवते. आणि मग असं मग माझं 12 ते 12:30पर्यंत सगळ्या गोष्टी ताईंनो होऊन जातात या पद्धतीने. आणि असं होतं सकाळचं मॉर्निंग रुटीन मुलं शाळेत गेल्यानंतरचं. कसं वाटलं तुम्हाला? नवीन कोणी ताई असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जुन्या ताईंनो किंवा सगळ्याच ताईंनो माझ्या लाईक जरूर करा. तुमचा एक लाईक खूप महत्त्वाचा असतो. तुमचा एक लाईक पुढे खूप जाण्यासाठी म्हणजे व्हिडिओला फायदेशीर ठरतो. चला.